आज आपण बनवणार आहे घेवड्याच्या शेंगाची भाजी. तर हे पाच ते सहा महिन्यापूर्वी आम्ही इथे एक घेवड्याच्या शेंगाचा एक बी रुजवला होता, त्याची वेल बनली, त्यानंतर त्याला शेंगाही लागलेल्या आहेत. खूप छान हिरव्या हिरव्या आणि त्यामध्ये टपोरे बीही भरलेले आहेत. तर ही खूप छान कवळी कवळी शेंग आहे. तर ह्याची कशी भाजी बनवायची ती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर प्रथम आपण सर्व जितक्या म्हणजे एका टायमाला होतील तितक्या आपण शेंगा तोडून घेणार आहे. तर पहा, अशा जरी हा मोठ्या दिसत असेल तर पण हा खायला खूप छान चवीला लागतात आणि त्याला दुसरंही नाव खूप नावे आहेत, म्हणजे आपापल्या भागात त्याला वेगवेगळी नावे आहेत. तर आमच्याकडे याला घेवड्याची शेंग असे म्हटले जाते. तर आता मी एक एक करून सर्व शेंगा जे आहे ते पाटीमध्ये तोडून घेते. नंतर आपल्याला ह्याची भाजी खूप छान बनवायची आहे. थोडासा लसूण आणि लाल तिखट, मीठ चवीनुसार ही पुढे पुढे मी प्रोसेस दाखवणारच आहे. तोपर्यंत आपण घेवड्याच्या शेंगा तोडून घेऊया. घेवड्याच्या शेंगा तोडताना म्हणजे फुलं वगैरे तोडून घ्यायची नाहीत, फक्त जितक्या शेंगा खाण्यासाठी आलेल्या आहेत त्याच आपण तोडून घेणार आहे आणि त्याची एक टाईम पुरतील एवढी भाजी आपण बनवून घेणार आहे. तर कोण कोण कोणाकोणाच्या घरी असा वेल लावलेला आहे आणि ताज्या ताज्या कोण कोण शेंगा तोडून खातं त्यांनी नक्की सांगा कमेंटमध्ये. तरी ते आपल्या सर्व शेंगा ज्या आहेत त्या तोडून झालेल्या आहेत. साधारण एक किलो असतील या शेंगा. तर आपण एका कापडवरती ह्या ठेवून घेऊया. पहा, खूप छान दिसतात, खूप म्हणजे खूप छान. आता आपण काय करायचं आहे तर ही शेंगा आहे ती साफ करून घ्यायची आहे. तर कशी करायची, त्याचं जे एक टोक असतं ते असं म्हणजे मी व्हिडिओमध्ये जशी प्रोसेस केली आहे तशी करा आणि मधून असं खोलून घ्या. यानंतर आपल्याला याचे थोडे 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 बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. हातानेच करायचे आहे, चाकूने वगैरे करायचे नाही आहेत. हातानेच खूप छान होतात आणि हे कोवळे कोवळे असल्यामुळे लगेच केले जातात. तर तरी आपण ही भाजी जी आहे ती नीट करून घेऊया. हे बीही खूप खायला खूप छान लागतात. काही लोक फक्त या बियांचीही भाजी बनवतात, पण थोडंसं निबर झाल्यानंतर बनवतात. तर अशी हे आपण एका शेंगाचं तोडून घेतले. इथे मी सर्व शेंगा साफ करून घेतलेले आहेत. तर हे पहा, खूप छान. आणि याच्या बीचा कलर काहींचा चॉकलेटी असून काहींचा थोडासा हिरवटसा असतो. हे आपण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता मी थोडं म्हणजे पाटी भरून पाणी घेतलेलं होतं, त्या पाण्याने मी धुवून घेते आणि दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचं पाणी त्याच्यातून निघून जाण्यासाठी. इथे मी सर्व शेंगा ज्या आहेत नीट केलेल्या, साफ केलेल्या, धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. मंदच गॅस आहे, स्टार्टिंगला आपण खूप स्लो गॅस ठेवलेला आहे. यामध्ये मी एक चमच तेल घेतलेले आहे. साधारण चार ते पाच लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत. आता मी आपण ह्या कुड्या टाकल्यानंतर हलक्या म्हणजे आपण परतून घ्यायचं आहे. जास्तही लाल होऊ द्यायचं नाही. आपण एक बॅच म्हणजे एक मूठ भरून शेंगा टाकायच्या आहेत, नंतर एक मूठ भरून शेंगा टाकायच्या आहेत कढईमध्ये आणि त्या परतून घ्यायच्या आहेत, कारण की आपण पूर्ण टाकत बसलो तर ते
आपला लसूण जो आहे तो करपला जाईल, त्यामुळे थोडे थोडे आपण करून शेंगा टाकणार आहे, त्या परतून घेणार आहे. तर मी ते थोड्या थोड्या करून शेंगा कढईमध्ये ॲड केलेल्या आहेत आणि त्या परतून घेते. हलक्याशा पाच मिनटं आपल्याला तेलामध्येच भाजायचे आहेत, डायरेक्ट आपण पाणी ॲड करायचं नाही. तर चवीनुसार एक चमच भरून मी ते सॉरी मीठ ॲड केलेलं आहे. तुमच्या चवीनुसार किती मीठ तुम्ही खाता ते तुम्ही ॲड करू शकता. नंतर मिठामध्ये हे आपण चांगलं परतून घेणार आहे. यानंतर एक चमच लाल तिखट, लाल तिखट जास्त नाही टाकायचं, तो एकच चमच खूप पुरे होईल ह्यासाठी, ह्या भाजीसाठी. आता आपण लाल तिखट जे आहे तेही ॲड केलेलं आहे. यानंतर आपण अर्धा पेला इतकं पाणी ॲड केलेलं आहे. या पाण्यामध्ये आपण ह्या भाजी जी आहे ती शिजू देणार आहे. तर मी पाच मिनटं प्लेट झाकून ठेवते. आता पाच मिनटं झालेले आहेत, बघा पाणी पूर्ण जे आहे ते आटलेलं आहे. आता शिजले की नाही ते आपण पाहायचं आहे. एक आपण शेंग घेणार आहे आणि तिला आपण हाताने शिजले की नाही चेक करणार आहे. यानंतर एक वाटी भरून आपण शेंगदाण्याचं बारीक केलेल्या शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहे. शेंगदाण्याचा कूट जितका जास्त असेल तितके भाजी छान लागते. तर आता मी एक दोन मिनटं हे परतून घेणार आहे आणि ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे.